माझे वय तेवीस वर्षे होते तेव्हा मला कोणत्याही कामात जास्त रस नव्हता आणि मला कोणत्याही प्रकारची भावना जाणवत नव्हती. पण माझ्या बाबांनी मला अनेकदा सांगितले की, तू लग्न कर, वय निघून जात आहे. लग्नात रस नसल्यामुळे मी बाबांशी भांडण करून दुसऱ्या शहरात नोकरीसाठी गेले होते. तेव्हापासून मी तिथेच राहत होते. ती आल्यानंतर ती नेहमी माझ्या आजूबाजूला फिरत राहायची. एकदा जेव्हा मम्मी पप्पा घरी नव्हते, तेव्हा मी चुकून माझ्या जीन्सची चेन चुकीच्या जागी अडकवली. तेव्हा दीदी मला मदत करण्यासाठी आली, पण त्यानंतर तिने मला अनावश्यक ठिकाणी हात लावायला सुरुवात केली. ती म्हणाली, तू अजून सतरा वर्षांचा आहेस, तरीही हे इतके मोठे आहे. तू खूप मोठा झाला आहेस, असे बडबडत तिने माझ्या पंटच्या आतले पाहून ती खुश झाली. हॅलो मित्रांनो, आजच्या या कथेत तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कथा ऐकण्यापूर्वी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. ज्यांनी अजून केले नाही त्यांनी करावे आणि ज्यांनी केले आहे त्यांचे आभार. मित्रांनो, आता लवकरच तुम्हाला ही कथा ऐकवतो. या कथेत मी एका मुलाची भूमिका करत आहे. माझे नाव सचिन आहे आणि मी दहावीत शिकतो. माझी दीदी अनेक वर्षांनंतर आमच्या घरी आली होती. तिचे वय तेवीस होते आणि अजून तिचे लग्न झाले नव्हते. माझे मम्मी पप्पा दोघेही नोकरी करायचे. दुपारी शाळेतून घरी आल्यानंतर माझी काळजी घ्यायला घरी कोणी नसायचे, म्हणून बाबांनी दीदीला आमच्या घरी बोलावले होते. मला पाहताच दीदीने मला मिठी मारली आणि म्हणाली, सचिन, तू तर खूप लवकर मोठा झाला आहेस. दीदी घरी आल्यानंतर ती माझ्या खोलीतच राहायची. मीही आनंदाने माझी खोली तिच्यासोबत शेअर करत होतो. दुपारी शाळेतून घरी आल्यावर माझी बॅग घेण्यापासून ते जेवण वाढण्यापर्यंत सगळी काळजी दीदीच घ्यायची. मी आता सतरा वर्षांचा झालो होतो आणि दहावीत शिकत होतो. दीदीला घरी बोलावण्याचे आणखी एक महत्त्वाचे कारण होते. सुमारे एक महिन्यापूर्वी मला थायरॉइड असल्याचे निदान झाले होते. इतक्या कमी वयातच मला थायरॉइडमुळे अटीथायरॉइड इंजेक्शन घ्यावे लागत होते. त्यासाठी घरी एक पुरुष नर्स यायचा. जशा बायका नर्स असतात, तसेच पुरुष नर्सही असतात.
तो मुलगा दररोज दुपारी मला इंजेक्शन द्यायला यायचा. दीदीला घरी येऊन बरेच दिवस झाले होते. माझ्या शाळेत जाण्यापासून ते अभ्यासापर्यंत सगळी जबाबदारी दीदीच पार पाडायची. एकदा रात्री अचानक माझी झोपमोड झाली. झोपमोड होण्याचे कारण होते माझ्या शरीरावर फिरणारा हात. दीदी अचानक माझ्या शरीरावर हात फिरवू लागली होती. मला कोणाचा हात शरीरावर फिरणे अजिबात आवडायचे नाही. मला वाटले की हे सगळे चुकून झाले असेल, पण हळूहळू दीदीच्या काही गोष्टी माझ्यासमोर येऊ लागल्या ज्या मला अजिबात आवडल्या नाहीत. त्या दिवशी मी पहिल्यांदा तिचे ते विचित्र वागणे पाहिले होते, म्हणून मी तिला काहीच बोललो नाही. पण दुसऱ्या दिवशीही दीदीने पुन्हा तसेच काहीतरी केले. सलग दोन दिवस तिचे हे विचित्र वागणे सहन केल्यानंतर मी ठरवले की आता मी तिच्याशी याबद्दल बोलणार. दुसऱ्या दिवशी दुपारी शाळेतून घरी आलो आणि जेवताना मी तिला प्रश्न विचारला. मी म्हणालो, दीदी, मागचे दोन दिवस रात्री झोपताना तू माझ्या शरीरावर हात का फिरवतेस? तुला काही वाईट स्वप्न पडते का? माझा हा प्रश्न ऐकताच तिच्या चेहऱ्यावरील हावभाव बदलले. ती म्हणाली, कदाचित मला काही स्वप्ने पडत असतील. स्वप्नात चुकून माझा हात तुझ्या शरीरावर गेला असेल. ते तेव्हा मी दीदीच्या बोलण्यावर विश्वास ठेवला, पण त्यामागची खरी सत्यता काही वेगळीच होती. त्या रात्री झोपल्यानंतर काही वेळाने माझी झोप पुन्हा उघडली. झोपण्यापूर्वी मला तहान लागल्याने मी दोन ग्लास पाणी प्यायलो होतो आणि त्यामुळेच मध्यरात्री माझी झोपमोड झाली. मी उठलो आणि पाहिलं की दीदी माझ्या शेजारी नव्हती. मला वाटलं ती बाथरूममध्ये असेल, पण ती खोलीच्या बाथरूममध्येही नव्हती. मग मी उठून दीदीला शोधायचे ठरवले. मी खोलीतून बाहेर पडलो आणि आजूबाजूला नजर फिरवली, तेव्हा दीदी मला मम्मी पप्पांच्या खोलीबाहेर दिसली. ती मम्मी पप्पांच्या खोलीत डोकावत होती. ती तिथे का डोकावत होती हे मला समजत नव्हते. मग मी दीदीकडे जायचे ठरवले, पण तेवढ्यात ती माझ्या खोलीकडे वळली. जर दीदीने मला पाहिले असते तर तिला वाटले असते की मी तिचा पाठलाग करत आहे. म्हणून तिने मला पाहण्यापूर्वीच मी माझ्या जागेवर परत जाऊन झोपलो. काही वेळातच दीदी खोलीत परत आली आणि आल्याबरोबर ती तिच्या जागेवर झोपली. पण तिचे ते विचित्र वागणे पुन्हा सुरू झाले. ती पुन्हा माझ्या शरीरावर हात फिरवू लागली. दीदी असे का वागत होती हे मला समजत नव्हते, पण एक गोष्ट मला नक्की समजली की ती मम्मी पप्पांच्या खोलीत काहीतरी पाहते आणि मग माझ्या शरीरावर हात फिरवते. दीदी मम्मी पप्पांच्या खोलीत का डोकावते हे जाणून घेण्याची माझी उत्सुकता वाढत होती.
दुसऱ्या दिवशी दुपारी घरी फक्त मी आणि दीदी होतो. दीदी मला अभ्यास करवत होती. ती मला शिकवत असताना मी तिला सहज प्रश्न विचारला, दीदी, तू इतकी सुंदर आहेस, तरी तुझे लग्न का झाले नाही? ती म्हणाली, आधी मला वाटायचे की लग्न हे खूप परिपूर्ण नाते आहे, मग विनाकारण त्यात का अडकायचे? पण आता हळूहळू मला लग्नाची गरज वाटू लागली आहे. पण आता माझे वय इतके झाले आहे की माझ्या वयाचा जोडीदार मिळणे थोडे कठीण आहे. दीदीच्या उत्तरावर मी तिला पुन्हा काही प्रश्न विचारला नाही आणि शांतपणे अभ्यास करू लागलो. थोड्या वेळाने इंजेक्शन द्यायला तो भाऊ घरी आला. इंजेक्शन घेतल्यानंतर मी थोडा वेळ झोपलो. झोपून उठल्यावर मला खूप भूक लागली होती. मला मॅगी खायची इच्छा झाली, म्हणून मी दीदीला मॅगी बनवायला सांगितले. तेव्हा दीदी मम्मीच्या खोलीत होती. मी त्या खोलीजवळ गेलो, तेव्हा दीदी मला काही वेगळ्याच रूपात दिसली. ती नुकतीच अंघोळ करून बाहेर आली होती आणि स्वतःला आरशात अशा प्रकारे न्याहाळत होती जणू ती अठरा वर्षांची मुलगी आहे. दी दीदीचे स्वतःला न्याहाळणे कधी संपणार याची वाट पाहत मी खोलीबाहेर उभा होतो. पण ती तर स्वतःला हिरोईन समजून आणखी नखरे करत होती. इकडे माझी भूकही नियंत्रणात राहत नव्हती. शेवटी मी दीदीच्या खोलीत गेलो. मला पाहताच दीदी थोडी लाजली. तेव्हा ती अंघोळीनंतर गाऊन घालून माझ्यासमोर उभी होती आणि माझ्याशी बोलू लागली. ती म्हणाली, उठलास का सचिन? तू आलाच आहेस तर सांग, मी कशी दिसते? मला भूक लागली होती म्हणून मी तिथे गेलो होतो, पण दीदी माझ्या तोंडून तिचे कौतुक ऐकण्यात मग्न झाली होती. तेवढ्यात तिने माझा हात पकडला आणि मला आरशासमोर नेले. एक हात माझ्या गळ्यावर ठेवून ती माझ्या मागे उभी राहिली. ती म्हणाली, सचिन, तुला काय वाटते, मला अजूनही लग्न करायला हवे का? दीदीच्या या प्रश्नावर मी काय उत्तर द्यावे हे मला समजत नव्हते. मी तिला म्हणालो, दीदी, लग्न करणे हा तुझा वैयक्तिक निर्णय आहे, यावर मी काही बोलू शकत नाही. मी तर इथे यायचे कारण मला खूप भूक लागली आहे. तू माझ्यासाठी मॅगी बनवू शकतेस का? माझे बोलणे ऐकून दीदी हसली आणि म्हणाली, मी तुला मोठा समजले, पण तू अजूनही लहान मुलासारखा वागतो. काही हरकत नाही, आता तुला समजदार बनवण्याची जबाबदारी माझी आहे.
ठीक आहे, तू इथे थांब, मी तयार होऊन येते. तेव्हा मी त्या खोलीतून बाहेर आलो. थोड्या वेळाने तिने मला मॅगी बनवून दिली. त्या रात्री मी ठरवले की मी मम्मी पप्पांच्या खोलीत डोकावणार, कारण मला जाणून घ्यायचे होते की दीदी तिथे का जाते. रात्री झोपल्यानंतर थोड्या वेळाने मी जाणीवपूर्वक माझे डोळे उघडले. तेव्हा मी मुद्दाम बडबडत होतो, पाणी कुठे आहे? मला तहान लागली आहे, पण खोलीत पाणी दिसत नव्हते, म्हणून मला स्वयंपाकघरात जाऊन पाणी प्यावे लागणार होते. हे सगळे मी मुद्दाम बडबडत होतो, जेणेकरून दीदीला वाटावे की मी खरंच पाणी प्यायला जात आहे. मला चांगले ठाऊक होते की तीही जागी आहे. मग मी खोलीतून बाहेर पडलो आणि पाणी प्यायला स्वयंपाकघरात न जाता मम्मी पप्पांच्या खोलीबाहेर गेलो. दार थोडे उघडे होते. मी आत डोकावले तेव्हा मम्मी पप्पांना एकमेकांसोबत पाहिले. पप्पांनी मम्मीला प्रेमाने जवळ ओढले होते. ते दृश्य पाहून मला काही गोष्टी समजल्या. मला जे समजायचे होते ते मी समजलो. मग मी चुपचाप माझ्या खोलीत परत आलो. त्या रात्री मी दीदीला खोलीबाहेर जाताना पाहिले नाही, पण मला हे समजले की दीदीच्या मनात काही वेगळेच चालले आहे. आता मला तिच्याशी एकट्यात बोलायचे होते. पाहता पाहता तीन दिवस निघून गेले. माझ्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू होणार होत्या. मम्मी पप्पांनी कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन बनवला होता, पण तो फक्त त्यांच्यासाठीच होता. त्यांचे म्हणणे होते की माझी दहावीची परीक्षा जवळ आहे, म्हणून मी सुट्टीचा वापर अभ्यासासाठी करावा. मम्मी पप्पांनी मला सुट्टीतही अभ्यास करायला सांगितले आणि म्हणूनच मला ट्रिपवर घेऊन गेले नाही. तीन दिवसांनंतर माझ्या सुट्ट्या सुरू झाल्या आणि मम्मी पप्पा त्यांच्या ट्रिपवर निघून गेले. त्यांच्या जाण्यानंतर घरी मी आणि दीदी एकटेच होतो. त्या दिवशी घरी कोणी नव्हते, म्हणून मी दीदीला प्रश्न विचारला. मी म्हणालो, दीदी, आता तुलाही लग्न करायची इच्छा होत असेल ना? इथे आल्यानंतर मम्मी पप्पांना एकत्र पाहून तुलाही वाटत असेल की तुलाही कोणीतरी असावे जे तुझ्यावर प्रेम करेल. माझा प्रश्न ऐकताच तिच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, सचिन, तू खरंच माझ्या मनातली गोष्ट ओळखलीस. मग तिने रडतरडत मला मिठी मारली आणि म्हणाली, मी तुला लहान समजत होते, पण तू अजिबात लहान नाही. तू तुझी ही समजूतदारपणाची गोष्ट ऐकून मला तुझ्यात एक मोठा माणूस दिसतो आहे. तुला खरंच वाटते का की माझ्या या वयात मला कोणी आवडेल? दीदीने पुन्हा तोच प्रश्न विचारला ज्याचे उत्तर माझ्याकडे नव्हते. पण त्या दिवसानंतर दीदीचा माझ्याकडचा दृष्टिकोन बदलला.
त्या दिवसापासून तिने घरी मम्मीचे स्टायलिश कपडे घालायला सुरुवात केली. तिला स्टायलिश कपड्यात पाहून मी तिच्याकडे पाहतच राहायचो. जेव्हा ती स्टायलिश कपडे घालून तयार व्हायची, तेव्हा ती खास माझ्या तोंडून कौतुक ऐकण्यासाठी उत्सुक असायची. इतकेच नाही, तर ती माझ्याशी चिकटून फोटोही काढायची. तिचा जो काही स्पर्श मला व्हायचा, तो काही वेगळेच दर्शवायचा. तिचा एकदम बदललेला अंदाज काही वेगळेच सांगत होता, जणू ती मला काही कारण नसताना इशारे करत होती. एकदा सकाळी अंघोळ केल्यानंतर मी जीन्स घातली. जीन्स घालताना अचानक तिची चेन चुकीच्या जागी अडकली आणि मला दुखायला लागले. तेव्हा मी जोरजोरात मम्मीला हाक मारू लागलो. मम्मी घरी नाहीत हे मी काही वेळ विसरलो होतो. माझा आवाज ऐकून मम्मी नाही, पण दीदी धावत माझ्या खोलीत आली. तिने जवळ येऊन मला विचारले, काय झाले सचिन? मी तिला सगळे सांगितले. मग ती माझ्याजवळ आली आणि मला मदत करू लागली. तिने माझ्या जीन्सला हात लावताच मी लाजेने मागे सरकलो. मी म्हणालो, दीदी, मला लाज वाटते. तेव्हा ती समजावत म्हणाली, आता लाज बाजूला ठेव, नाहीतर तू कायमच अडचणीत येशील. आता तुझी मम्मी घरी नाही, म्हणून मला तुला मदत करावीच लागेल. मग मी डोळे मिटून घेतले आणि तिला मदत करू दिली, कारण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. थोड्याच वेळात तिने मला त्या अडचणीतून सोडवले, पण त्यानंतर दीदीची नजर माझ्यावर बदलली. मला मदत करताना चुकून तिचा स्पर्श चुकीच्या जागी झाला होता. मला मदत केल्यानंतर ती मला वेगळ्या नजरेने पाहू लागली. ती म्हणाली, सचिन, मी तुला इतके दिवस सामान्य समजत होते, पण तू सतरा वर्षांच्या वयातच खूप मोठा झाला आहेस. दीदी जे काही बोलत होती ते मला समजत होते. तेव्हा माझ्या चेहऱ्यावर आपोआप हसू आले. त्या दिवसानंतर दीदी म्हणाली, आजपासून मम्मी घरी येईपर्यंत मी तुला अंघोळ घालणार. मी तिला नकार दिला, कारण मी खूप लाजाळू होतो. माझ्या नकारावर ती म्हणाली, ठीक आहे, तू स्वतः अंघोळ कर, पण अंघोळीनंतर तयार करण्याची जबाबदारी माझी असेल. आज तू जी चूक केलीस त्यामुळे खूप मोठी अडचण होऊ शकली असती. आजपासून मी तुला तयार कर. तिच्या बोलण्याला मी होकार दिला. त्या दिवशी नेहमीप्रमाणे दुपारी नर्स मला इंजेक्शन द्यायला आला.
इंजेक्शन घेतल्यानंतर त्या दिवशी मी नेहमीसारखे झोपलो नाही, तर उठून खोलीबाहेर गेलो. हॉलमध्ये येताच मी टीव्ही सुरू केला. टीव्हीचा आवाज ऐकून दीदी मम्मीच्या खोलीतून बाहेर आली. कदाचित ती मम्मीच्या खोलीत आराम करत असावी. त्या दुपारी दीदीने ज्या पद्धतीने तयारी केली होती, तिचा तो मुरडणे काही वेगळेच होते. तिने त्या दिवशीही छोटे कपडे घातले होते. ती म्हणाली, सचिन, मी खास तुझ्यासाठी पाणीपुरी बनवली आहे. थांब, मी स्वयंपाकघरातून आणते. स्वयंपाकघरात जाताना तिने टीव्ही बंद केला आणि पाणीपुरी आणण्यासाठी गेली. ती मला हॉलमध्येच पाणीपुरी खाऊ घालू शकली असती, पण तिने तसे केले नाही. ती मला खोलीत घेऊन गेली आणि मला बेडवर बसवून स्वतःच्या हाताने पाणीपुरी खाऊ घालू लागली. पाणीपुरी खाताना ती वारंवार माझ्या हातावरून हात फिरवत होती आणि म्हणत होती, तू खूप समजदार झाला आहेस, आता तू मोठाही झाला आहेस. तेव्हा तिच्या परफ्यूमचा सुगंध माझ्या खोलीत पसरला होता. ती बोलत होती आणि मला हळूहळू झोप येऊ लागली. थोड्या वेळाने मी गाढ झोपलो. झोपेतून जाग आल्यावर मला चक्कर येत असल्यासारखे वाटले. उठताच मी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि बेडवर बसलो. काही वेळाने दीदी माझ्या खोलीत आली. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होते. ती म्हणाली, सचिन, मला वाटले नव्हते की तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात इतका आनंद येईल. दीदीचे बोलणे मला समजत नव्हते. मी तिच्या बोलण्यावर फक्त मान हलवली, कारण मी माझ्याच विचारात हरवलेलो होतो. ती म्हणाली, तू फ्रेश होऊन ये, आपण मजा करू. मी फ्रेश होऊन खोलीबाहेर गेलो. तेव्हा दीदीने हॉलमध्ये माझ्या आवडीची गाणी लावली होती. याआधी दीदीने कधीही माझ्या आवडीची गाणी ऐकली नव्हती. तिला डीजे गाणी अजिबात आवडायची नाहीत, पण त्या दिवशी तिने स्वतःहून माझ्या आवडीची गाणी लावली. इतकेच नाही, तर तिने माझा हात पकडला आणि मला नाचायला लावले. तिने माझा एक हात तिच्या कंबरेवर आणि दुसरा तिच्या खांद्यावर ठेवला. ती माझ्यासोबत जोडीने नाचू लागली. दीदी इतकी खुश का होती हे मला समजत नव्हते. त्या दिवसानंतर जसजसे दिवस निघत गेले, तसतशी दीदी मला खुश दिसू लागली. पण दुपारी जेव्हा मी झोपून उठायचो, तेव्हा मला खूप थकवा जाणवाय. झो झोपेतून उठल्यानंतर ती मला नेहमी एक गोष्ट म्हणायची, तू आज मला खूप खुश केलेस. मी तिला कसे खुश करत होतो हे मला समजत नव्हते, पण मला जे त्रास होत होते ते मला चांगले वाटत नव्हते. सुरुवातीला मला दीदीकडून तयार होताना संकोच वाटायचा, पण हळूहळू मला तिची सवय झाली.
आता मी लाज न बाळगता दीदीकडून तयार होऊ लागलो होतो. पुढच्या काही दिवसांत माझे आणि दीदीचे एक वेगळे नाते तयार झाले आणि मला ते सगळे चांगले वाटू लागले. काही दिवसांनंतर मम्मी पप्पा घरी परत आले. अचानक एके दिवशी मला खूप चक्कर येऊ लागली आणि मग घरच्यांनी मला रुग्णालयात दाखल केले. मला अचानक काय झाले हे मलाही समजले नाही. जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा कळले की मी जवळपास एक महिना आयसीयूतून बाहेर आलो आहे. एक महिना मी आयसीयूत होतो आणि त्याचे कारण जेव्हा डॉक्टरांनी मम्मी पप्पांना सांगितले तेव्हा तेही माझ्यासोबत हैराण झाले. आयसीयूतून बाहेर आल्यानंतर डॉक्टरांनी माझ्याशी स्वतः बोलले. मागच्या एक महिन्यात माझ्यासोबत काय काय झाले आणि काय नाही हे त्यांनी मला तपशीलवार विचारले. माझ्याशी बोलल्यानंतर डॉक्टरांना माझ्या आजाराचे निदान. त्यांनी मम्मी पप्पांना सांगितले की सचिनला मागच्या एका महिन्यापासून एक विचित्र आजार झाला आहे. त्याने स्वतःची एक वेगळी दुनिया बनवली आहे. तो कल्पनेत जगत आहे. डॉक्टरांनी माझ्यासोबतच घरच्या सर्वांशी बोलले. मग डॉक्टरांनी मम्मी पप्पांना सांगितले, तुम्ही दोघे तुमच्या कामात व्यस्त होतात. तुम्ही स्वतःसाठी वेळ काढलात, पण तुमच्या मुलाशी योग्य वेळी संवाद साधला नाही. तुमचा मुलगा स्वतःशीच बोलायचा आणि याकडे तुमचे लक्ष नव्हते. त्यानंतर घरी सचिनची दीदी आली. सचिनने आपल्या दीदीला एका व्यक्तीच्या प्रेमात पडताना पाहिले होते. इंजेक्शन घेतल्यानंतर तो रोज आपल्या दीदीला घरी येणाऱ्या इंजेक्शन देणाऱ्या भावासोबत पाहायचा. हे सगळे पाहून त्याला वाटू लागले की प्रेम फक्त मुलगा आणि मुलगी यांच्यातच असते. म्हणूनच सचिन स्वतःला त्या भावाच्या जागी पाहू लागला. जेव्हा जेव्हा तो आपल्या दीदीला तिच्या प्रियकरासोबत पाहायचा तेव्हा तो स्वतःला त्या जागी पाहायचा आणि यातून तो चुकीच्या मार्गावर जाऊ लागला. मोबाईलवर चुकीच्या गोष्टी पाहून त्यानेही चुकीची कामे सुरू केली आणि यामुळे तो हळूहळू कमजोर होत गेला. त्याच्या सततच्या विचारांमुळे त्याला आयसीयूत दाखल व्हावे लागले. मागच्या एका महिन्यात सचिनसोबत जे काही झाले त्याला त्याचे कुटुंब जबाबदार आहे. डॉक्टरांनी हे सगळे मम्मी पप्पांना सांगितले तेव्हा दीदीही तिथे होती. तेव्हा दीदीच्या गळ्यात मला मंगळसूत्र दिसले. मला तेव्हा कळले की मी आयसीयूत असताना मम्मी पप्पांनी दीदीचे लग्न तिच्या प्रियकराशी लावून दिले होते. माझी अवस्था पाहून दीदीने माझी माफी मागितली.
ती म्हणाली, सचिन, मी तुझी काळजी घ्यायला आले होते, पण मीही माझ्याच दुनियेत हरवले होते. तुझ्यासारखीच मीही एकटी पडले होते. तुझ्यामुळे माझी त्या व्यक्तीशी भेट झाली आणि हळूहळू आमच्यात प्रेम निर्माण झाले. मी माझ्या दुनियेत इतकी हरवले होते की मी तुझ्याकडे कधीच लक्ष दिले नाही. ही माझीही चूक होती. दीदीच्या बोलण्याला मी काही उत्तर देऊ शकलो नाही, कारण मी स्वतः बोलण्यास असमर्थ होतो. मला काय आजार झाला होता याचा मला स्वतःलाही अंदाज नव्हता. माझ्या आजाराबद्दल कळताच मम्मी पप्पांनी त्या दिवसापासून माझी काळजी स्वतः घ्यायला सुरुवात केली. त्यांनी माझ्याशी बोलणे सुरू केले. तेव्हा मला समजू लागले की प्रेम हे फक्त प्रियकर प्रेयसी यांच्यातील नाते नसते, तर आईवडील आणि मुलाचेही एक प्रेममय नाते असते. आपल्या मुलांना दुसऱ्यांच्या भरवशावर सोडू नये. आजकाल अनेक आईवडील आपल्या कामात व्यस्त असतात. या कामाच्या धावपळीत ते नकळत आपल्या मुलांकडे दुर्लक्ष करतात, याचा त्यांना पत्ताही नसतो. जर आईवडील स्वतः कामात व्यस्त असतील तर त्याचे वाईट परिणाम मुलांवर होऊ लागतात. मुलांना गंभीर मानसिक आजारांचा धोका निर्माण होऊ शकतो. जर तुम्हाला तुमच्या मुलांना अशा मानसिक आजारांपासून वाचवायचे असेल तर मुलांशी मित्रासारखे वागा, रोज त्यांच्याशी बोला, कधीकधी त्यांना बाहेर फिरायला घेऊन जा. प्रत्येक आईवडिलांसाठी त्यांची मुले ही सर्वात मोठी संपत्ती असतात, हे आईवडिलांनी कधीच विसरू नये. तर मित्रांनो, ही होती आमची आजची छोटीशी कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तिला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुढेही अशाच रोमांचक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमची कोणतीही कथा चुकणार नाही. धन्यवाद.